यंदाचे वर्ष विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेचे साठावे वर्ष आहे. त्यामुळे या षष्टीपूर्ती वर्षानिमित्त विश्व हिंदू परिषदेचे कार्य देशभरातील तब्बल एक लाख गावांपर्यंत पोहोचण्याचा निश्चय संघटनेने केला असून त्यानुसार कार्यक्रमांची आखणी करण्यात येत आहे, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे अखिल भारतीय संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी दिली. बुधवारी श्री परांडे सोलापूर दौऱ्यावर होते. त्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. हिंदूंच्या हितातच देशाचे हित आहे. हिंदूंच्या हितामुळे कोणाचेही अहित होणार नाही, अशी विश्व हिंदू परिषदेची भूमिका आहे. या भूमिकेला सक्रिय पाठिंबा देणारे बहात्तर लाख हितचिंतक देशभरात जोडण्यात आले आहेत. ही संख्या यंदाच्या वर्षभरात एक कोटीहून अधिक होईल. यासाठी विश्व हिंदू परिषद प्रयत्न करणार आहे. समाजातील वंचित अनुसूचित जाती जमातीसाठी पाच हजारांपेक्षा अधिक सेवा प्रकल्प विश्व हिंदू परिषद राबवत आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सशक्तीकरण या विषयांवर सध्या चारशे जिल्ह्यांमध्ये कार्य सुरू आहे. हे कार्य ऐंशी जिल्ह्यांमध्ये सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, असे श्री परांडे म्हणाले. सरकारी नियंत्रणातून हिंदूंची मंदिरे मुक्त करण्यासाठी विश्व हिंदू परिषद प्रयत्न करणार आहे. याकरिता सर्वोच्च न्यायालयाचे वकील, उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश, साधू संतांची समिती तयार करण्यात आली आहे. हजारो ख्रिश्चन आणि मुस्लिम संस्थांकडून हिंदूंना ख्रिश्चन, मुस्लिम बनवण्याचे कारस्थान सुरू आहे. लव जिहादचा, धर्मांतराचा विळखा देशभरात वाढतो आहे. या विरोधात कायदा आणण्यासाठी विश्व हिंदू परिषद प्रयत्नशील आहे. आता मी लोकसभा निवडणुकीत हिंदू हिताकरिता प्रत्येकाने मतदान करावे. सी ए ए, धर्मांतर, श्रीराम मंदिर, गोहत्या बंदी कायदा या मुद्द्यावर हिंदू समाजाने शंभर टक्के मतदान करावे. नोटाचा पर्याय वापरण्यापेक्षा उपलब्ध पर्यायांपैकी सर्वात चांगला पर्याय निवडून मतदान करावे. नवीन मतदारांनी मतदानाचा हक्क नक्की बजावावा, असे आवाहन विश्व हिंदू परिषद करीत आहे, असेही श्री परांडे यांनी सांगितले. देशातील वक्फ बोर्डाच्या नियमाबाबत पुनर्विचार झाला पाहिजे. वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार दिल्यामुळे हिंदूंना अनेक समस्या निर्माण होत आहेत, असेही श्री परांडे म्हणाले. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क विभागाचे प्रमुख पुरुषोत्तम उडता, विश्व हिंदू परिषदेचे विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे उपस्थित होते.
असं आहे की हिंदू जागृत झाला तर अनेकांना आता मंदिरात जायची इच्छा व्हायला लागली है ना. हे चांगलीच गोष्ट आहे, सगळ्यांनी मंदिरात जावं. खरं म्हणजे हिंदुत्व हा राजकारणाचा विषयच नको. सगळ्या राजकीय दलांनी हिंदुत्वाला सपोर्ट केलं पाहिजे. जसं मी म्हटलं, हिंदू हित हेच देशहित आहे. ज्या दिवशी सगळे राजकीय दल हे स्वीकारतील त्या दिवशी हा राजकारणाचा विषय राहणार नाही आणि सगळ्यांनी स्वीकारावं असं वातावरण एक दिवशी या देशात निश्चित निर्माण होईल, हा माझा विश्वास. कारण हिंदू हितच देशाचं हित आहे, हे आम्ही मानणारे. तेवढं हिंदू समाजाचं जागरण आम्ही करू, त्या दिवशी हा राजकारणाचा विषय राहणार नाही.
असं आहे की वक्फ बोर्डाच्या नियमाबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे. असीमित अधिकार त्यांना दिले गेले आहेत आणि अनेक ठिकाणी वक्फ बोर्डाचा उपयोग करून संपत्तीवर अधिकार सांगितले जातात आणि म्हणून हिंदू समाजाकरता सुद्धा अनेक ठिकाणी अडचणीचे विषय आलेले आहेत. म्हणून या कायद्याच्या अंतर्गत असलेले अधिकार आणि ज्या प्रकारच्या प्रक्रिया सुरू आहेत त्याचा सुद्धा पुनर्विचार झाला पाहिजे. आणि संपत्ती ज्या अनेकांच्या ताब्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घातलं गेलं पाहिजे, कारण जर त्या संपत्ती हिंदूंना मतांतरित करण्याकरता वापरले जाणार आहेत, ते धन जर हिंदूंना मतांतरित करण्याकरता वापरण्यात येणार असेल तर हिंदू समाजाने या सर्व गोष्टींचा पुनर्विचार केला. असं आहे, हिंदू समाजाचा संकल्प आहे की अयोध्या, मथुरा, काशी हिंदूंचा हिंदूंना मिळालं पाहिजे. अयोध्या कायद्याच्या प्रक्रियेने हिंदूंना मिळालेलं आहे आणि हिंदू समाजाने जो संघर्ष त्याच्याकरता केला, जे बलिदान केलं, त्याच्यामुळे सुद्धा अयोध्या प्राप्त झालेली आहे, राम जन्मभूमी. हिंदू समाजाची ही शक्ती आहे की हिंदू समाज जो काही संकल्प करेल तो पूर्ण करेल. तर काशी मथुरेकरता जर हिंदू समाजाने संकल्प केलेला आहे तर माझा हिंदू समाजावर विश्वास आहे की तो तो संकल्प पूर्ण करेल. कसं आहे, स्वतंत्र रीतीने अत्यंत चांगली चालणाऱ्या मंदिरांची सुद्धा खूप उदाहरणं देशात आहेत की ज्या ठिकाणी लाखो करोडो लोक दर्शनाकरता येतात आहेत. काही मंदिरांमध्ये काही प्रश्न आलेले असतील, स्वाभाविक आहे, लाखो मंदिर आहेत, परंतु हिंदू समाजानेच ते प्रश्न सोडवले पाहिजे. म्हणून जे आपण मॉडेल तयार केलेलं आहे त्या मॉडेलमध्ये समाजातल्या सर्व वर्गांचं सहभागिता मंदिराच्या संचालनामध्ये असलं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे सर्व जाती, बिरादरी, सर्व समुदाय यांना मंदिरामध्ये प्रवेश असला पाहिजे. हिंदू हा प्रयत्न आपला राहील. आज भारत स्वतंत्र झाल्यावर मंदिरावर नियंत्रण नाही आलेलं आहे. हा ब्रिटिश कालखंडापासून सुरू असलेला विषय आहे. आज जे घडतंय की मंदिराच्या संपत्तीचा दुरुपयोग होतोय, जे सरकारी नियंत्रणात आहे ते सुद्धा अहिंदूंना त्याचा फायदा मिळतो. मंदिराच्या प्रॉपर्टीज, मंदिराचं दान हे देवतेच्या आणि मंदिराच्या सेवेकरता उपयोग मंदिराकरताच झाला पाहिजे, हे आपलं मत आहे. आज अहिंदूंकरता त्याचा उपयोग होऊ नये. ज्यांची ज्या देवतेमध्ये श्रद्धा नाही, ज्यांची या धर्मामध्ये श्रद्धा नाही आहे, तर त्या मंदिराच्या दानाचा पैसा त्यांच्याकरता उपयोगात येऊ नये, म्हणून व्यवस्था लावल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, किती जजेसला, किती पोलिसांना, किती वकिलांना, किती सरकारी अधिकाऱ्यांना हिंदू धार्मिक विधींची पूर्ण माहिती आहे.
म्हणून याच्याकडे लक्ष देणारा एक व्यवस्था असली पाहिजे. आणि जे मंदिरांचे डिस्प्यूट्स येतील ते डिस्प्यूट रिझोल्युशनची सुद्धा एक व्यवस्था असली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मंदिराचं धन हे हिंदू धर्म प्रचाराकरता वापरलं गेलं पाहिजे आणि समाजाच्या सेवेकरता वापरलं गेलं पाहिजे, सरकारी कामांकरता त्याचा उपयोग व्हायला नको. म्हणून असे सगळे विषय घेऊन एक व्यवस्थेचा विषय झालेला आहे. उत्तराखंडामध्ये केंद्र म्हणजे राज्य सरकारने जी पन्नास पेक्षा अधिक मंदिरं अधिग्रहित केली होती, आपल्या प्रयत्नांनी पुन्हा ती सरकारला सुपूर्द, समाजाला सुपूर्द झालेली आहे. तर हे होऊ शकतं आणि केलं जाऊ शकतं. अशा व्यवस्था विकसित करणं हिंदू समाजाची ती क्षमता आहे. विश्व हिंदू परिषद हातात नाही घेणार, समाजाने हातात घेतलं पाहिजे. तशा व्यवस्था विकसित झाल्या पाहिजे. विश्व हिंदू परिषदेच्या दोन महिला संघटना आहेत, दुर्गावाहिनी आणि मातृशक्ती. तर दरवर्षी आता मागच्या वर्षापासून जो एक अभियान म्हणून जे आम्ही हातात घेतलेलं आहे, आम्ही हजारो बैठका देशभरात करतोय आणि त्या आमच्या दोन्ही महिला विंग्स करतात आहे. तर शाळांमध्ये जाणं, कॉलेजेसमध्ये जाणं, कोचिंग क्लासेसमध्ये जाणं, महिलांच्या सत्संगांमध्ये जाणं, कारण केवळ मुली नाही जाते, महिलाही चालल्या. आणि म्हणून लव जिहादची समस्या किती मोठी आहे, त्याचं स्वरूप काय, त्याच्या करण्याच्या पद्धती काय, हे आमच्या महिला कार्यकर्ता महिलांसोबत जाऊन चर्चा करत आहे. तर एक प्रिव्हेन्शन म्हणून एक खूप मोठा विषय हा करतोय. आज अशा मुलींना आणि महिलांना परत आणणारं सर्वात मोठं मतदानाच्या अधिकारासोबत तो कर्तव्य आहे, आम्ही समजावून देण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, केंद्राच्या सत्तेत जे बसतील ते नीती निर्धारक आहे आणि हिंदू हिताच्या विरोधात नीती बनायला नको, कारण हिंदू हितातच देशहित आहे हे मानणारे आम्ही आहोत. हिंदू हिताचा विषय कोणाच्याही अहिताचा नाही आहे हे मानणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून योग्य लोकांचे नीती निर्धारक सत्तेत पोहोचले पाहिजे, ह्याच्याकरता हिंदू हिताकरता मतदान आणि शतप्रतिशत मतदान या दोन्ही गोष्टीची चर्चा आम्ही समाजात जाऊन करू. अशी आकडे बदलतात म्हणून मी हजारो शब्द वापरतो. मागच्या वर्षी आम्ही आठ हजारापेक्षा जास्त मुली परत आणलेल्या आहेत. त्यांचं पुन्हा लग्न करून देणं, लग्न झालं नाही तर त्यांना कुठलं ना कुठलं कौशल शिकवून स्वाभिमानाने त्या स्वतःच्या पायावर जीवन जगू शकतील ह्याच्याकरता प्रयत्न करणं, हा प्रयत्न करणारी विश्व हिंदू परिषद सर्वात मोठी संघटना आहे. त्यामुळे कायदा बनवणं, त्याच्या बाबतीत जागरूकता करणं, प्रत्यक्ष प्रश्न सोडवणं या तिन्हीच रीतीने विश्व हिंदू परिषद दरवर्षी काम करते.